गुड मॉर्निंग, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर आजचा म्हणजे विहानला आता 14 मंथ चालू आहे, 14वा महिना चालू आहे, म्हणजे 14 मंथचा आहे तो. तर आज मी दिवसभरामध्ये एक वर्षानंतरच्या बाळाला म्हणजे काय काय आहार असतो तो मी शेअर करणार आहे. सो आता 9:15 झालेले आहेत. विहान उठला होता 8:30ला, त्याच्यानंतर तो थोडा वेळ खेळला, मग मी त्याला मॉलिश आंघोळ घातली आहे आत्ता आणि आता तो इथं खेळत बसला आहे. तर मी स्टार्टिंग कशापासून करते ते मी शेअर करते. स्टार्टिंग फक्त कोमट म्हणजे गरम पाणी उकळून ठेवते तो उठल्यानंतर, त्याच्यानंतर गरम पाणी 1-2 चमच देते. सो ह्याच्यामध्ये हे गरम पाणी उकळून ठेवते मी. तर आता तो बाकीची सगळी कामं आवरेपर्यंत म्हणजे त्याची आंघोळ वगैरे करेपर्यंत नॉर्मल हे कोमट झालेले आहे. तर सगळ्यात अगोदर हे पाणी देते मी त्याला प्यायसाठी. सो इथे पाहू शकता ही आहे माझ्याकडे तांदळाची खिमटी, जी की मी ऑलरेडी खूप वेळाला माझ्या ब्लॉगमधून मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि त्याचबरोबर हे आहे नाचणीचं सत्व, ह्याची पण मी तुमच्यासोबत आता हे संपत आलेलं आहे, बनवायला दुसरं पण घेतलेलं आहे मी. आणि हे आहे नाचणीचं सत्व. तर मी आता दाखवते तुम्हाला मी हे कसं बनवते. इथं मी पातेल्यामध्ये 1 ग्लास नॉर्मल पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 चमच मी आपलं नाचणीचं सत्व टाकत आहे. आता फक्त नाचणीचं सत्व टाकलं ना की तो मग थोडंसं खायला बघत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ डाळीचं जे मी सेरलॅक बनवलं आहे ते थोडंसं टाकते. मीठ टाकते सवयीपुरतं, कारण आता तो 14 मंथचा आहे तर त्याला मी मीठ वगैरे सगळं खातो तो. त्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याच्या कशा गॅसवर ठेवलं ना की घोटाळा नाही होत, त्यामुळे नॉर्मल मी खालतीच असताना हे सगळं मिक्स करून घेते. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि छान हे मिक्स करत राहायचं, म्हणजे याच्या कशा गुठळ्या नाही होणार. तर हे काही मी असं साधारण देते. आणि ह्याच्यामध्ये मी ऑलरेडी बदाम वगैरे टाकलेले आहेत, जेव्हा मी ते मिक्सरला बारीक करते, त्यामुळे मी आता मॉर्निंगला तरी नॉर्मल असं सिम्पलच देते. आणि हे थोडं शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी घरचं साजूक तूप थोडंसं टाकते. मीडियम गॅसवर हे छान शिजवून घ्यायचं, बघू शकता. त्यामध्ये मी थोडंसं तूप घालत आहे, प्रत्येक खाऊमध्ये मी त्याच्यात तूप टाकतेच आहे. सो आता हे छान शिजलेलं आहे, तर मी गॅस बंद करून बघू शकता. हे जास्त घट्ट पण नाही किंवा जास्त पातळ नाही, या कन्सिस्टन्सीमध्ये असं हे नाचणीचं सत्व बनवते. सो एक साधारण मी 11 ते 12च्या टायमिंगला काही म्हणजे जे माझ्या खायसाठी आम्ही बनवतो त्याच्यामधलं देतो. सो तर मी आज अंड आमच्यासाठी बनवत आहे, तर त्याच्यातलं एक अंड मी फक्त याच्यामधलं काय करते, मी येल्लो बाजूला काढते आणि व्हाईट जे आहे ते देते. किंवा मग कधी तुम्ही माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेलच की मी कधी कोणताही एक प्रकारचा चिला वगैरे देते, किंवा मग नॉर्मल जास्त भूक नसेल तर मग कोणताही एक फ्रूट वगैरे असं देते. तर हे थोडंसं असं करून आपण त्यांना एक साधारण 2-3 तास झाल्यानंतर खायला द्यायचं, सकाळी दिल्यानंतर. सो मी हे थोडंसं, कारण अंड्यामध्ये खूप सारं असं प्रोटीन असतं, त्यामुळे मग हे अंडं मी देते. रोज पण नाही देत, आठवड्यातून एक तर एकदा किंवा दोनदा असं मी देते. सो हे थोडंसं असं करून मग त्यांना थोडंसं भरवलं की ते छान खातात. आणि आता सेकंड जे दुपारचा लंच टायमिंग आहे तर त्या टायमिंगसाठी व्हेजीसचा राईस बनवत आहे. तर इथं बघा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तांदूळ, मुगडा आणि बटाटा हे स्वच्छ छान धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे साईडला बघा मटार होते घरी, गाजर, बीन्स घेतलेले आहेत बारीक कट करून, टमॅटो आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे, लसूणची पाकळी आहे आणि इथं कढीपत्ता आहे. हे एवढं सगळं मी घेतलेलं आहे. सो मी इथं गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकत आहे मी. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकलेली आहे मी. आता एवढ्याशा तेलामध्ये ते पटकन तडतडणार नाही. इथं मी कढीपत्ता आणि लसूण थोडीशी टाकलेली आहे. इथं कांदा आणि थोडीशी मिरची टाकलेली आहे, एकच मिरचीचं थोडंसं बारीक टाकलेलं आहे. छान बारीक कट केलेला टमॅटो भाजल्यानंतर बारीक कट केलेले जे व्हेजीज होते ते मी टाकत आहे. गाजर आहे, मटार आहेत आणि बीन्स आहेत. 2 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचं. व्हेजीस थोडं भाजल्यानंतर हळद टाकत आहे. त्यानंतर हे धुतलेले तांदूळ आहेत, मुगडा आणि बटाटा आहे. इथं मी थोडंसं साजूक तूप घालत आहे. त्यानंतर इथं गरजेनुसार पाणी थोडं मी जास्त टाकत आहे कारण भात मऊसूत होतो. सो हे बघा इथं असा खिचडी भात झालेला आहे. सो हा बघा राईस मी काढून घेतलेला आहे. आता मॅश करून घेते मी हा राईस. सो इथं पाहू शकता हे मी असं मॅश करून घेतलेलं आहे वाटीच्या साहाय्याने आणि टेस्टला पण खूप छान होतो. आणि शक्यतो ना हा दुपारचं द्यायचं, कारण आपण ह्याच्यामध्ये सगळ्या व्हेजीज वगैरे टाकलेल्या आहेत, त्यामुळे दुपारी दिलं की ते छान खातात आणि झोपतात पण छान, असं पोट भरलेलं असेल तर. इथं पाहू शकता ही विहानची ड्रायफ्रूटची पावडर आहे. ही मोस्ट मी त्याचा शिरा वगैरे विदाऊट शुगरचं जेव्हा बनवते तेव्हा त्याच्यामध्ये खाऊमध्येही घालून देत राहते मी. आता थोडीशीच राहिले, संपत आले, मला बनवावं लागेल. आणि याचा ब्लॉग मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केला आहे. सो तुम्ही हे देत जा, यामुळे वेट गेन पण छान होतं. ड्रायफ्रूट्सची पावडर वगैरे याच्यामध्ये जवळजवळ सगळेच मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. तर हे एक मी अधूनमधून म्हणजे जेव्हा इव्हनिंगच्या टायमिंगला शिरा वगैरे बनवते तेव्हा असं देत जाते घालून.
त्यानंतर हे खजूर आहे, दिवसातून एक वगैरे असं मी देते, अधूनमधून कधीही देते. म्हणजे तो तेव्हा किरकिर करायला लागतो ना की तेव्हा मग त्याला काहीतरी खायला मग एखादं तर खजूर देते. याचे खूप सारे असे फायदे आहेत. यामुळे ना शरीराची प्रतिकारशक्ती खूप वाढते आणि खजूरमध्ये जीवनसत्वे आणि खनिजे असतात, त्यामुळे त्वचेलाही याचा खूप छान फायदा होतो बघा. आणि ह्याच्यामध्ये मेन म्हणजे ना शुगर खूप कमी असते, त्यामुळे हे आपण लहान मुलांना जरूर द्या. तर हे मी अधूनमधून असं देत जाते. बघा आता तो बघितला पॉकेट आणि लगेच हा करायला लागलेला आहे, म्हणजे त्याला ते हवं आहे.
इथं मूग डाळ, तूर डाळ आहे, पालक आहे आणि टमॅटो आहे. रात्रीला कसं पचायला हलकं म्हणून मी असं जेवण देते. शक्यतो रात्री मूग डाळ, तूर डाळ आणि भात असेल असंच वरण साधं सिंपल देते, कारण त्याला पचायलाही हलकं आणि त्याच्यामध्ये एखादी जर कोणती भाजी असेल तर ती ॲड करते. इथं आज पालक होता म्हणून पालक ॲड केले आहे, नाहीतर ऑप्शन असतो दुसरी कोणती असेल गाजर किंवा मग सिंपल मटार असतील तर एक दोनच असं ॲड करते, नाहीतर कधी कधी सिंपल वरण भातच देते. आणि त्यामध्ये छोट्या डब्यामध्ये मी विहानपुरता फक्त इंद्रायणी तांदूळ लावते आणि हे असं आपल्या जेवणामध्ये त्याचंही होऊन जातं. आता इथं बघू शकता भात पण शिजलेला आहे आणि आमची डाळ होती ती पण शिजलेली आहे आणि त्यामध्येच विहानची पण शिजलेली आहे. तर सगळ्यात अगोदर मी मॅशरने हे सगळं बारीक करून घेते, कारण मी याच्यामध्येच टमॅटो पण टाकला होता शिजवण्यासाठी. आणि फोडणी पण देताना मी याची सिंपल अगदी देते, कारण मग दुपारी थोडं व्हेजीसचं दिलं होतं, त्यामुळे मग संध्याकाळी नॉर्मल जे काही आहे ते सिंपल देण्याचा मी प्रयत्न करते. तर इथं बघू शकता हे सगळं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता भांड्यामध्ये इथं मी तूप टाकलं आहे, त्यानंतर मग थोडंसं जिरं मोहरी टाकलेले आहे. आता हे पटकन हे होतं, कढीपत्ता टाकायचा, हळद टाकलेले आहे, लसूण टाकायची आणि पटकन म्हणजे आपण शिजवून घेतलेलं वरण आहे ते टाकायचं आणि हे छान याला उकळी येऊ द्यायची आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. ह्यालाच ना छान उकळी आली की थोडीशी वरतून कोथिंबीर टाकले आणि मग हे असं दिलं ना की फोडणी खमंग होते आणि तो थोडा मग खायला पण लागतो. हे असं दिलं की नॉर्मल फक्त आपण असंच वरण शिजवलं आणि ते दिलं की बघा त्याला चव नाही लागत, त्यामुळे बाळ खायला बघत नाही. थोडंसं तुपाची फोडणी दिली की त्याला थोडंसं चव येते त्या जेवणाला आणि मग ते बाळ खायला बघतं. सो ह्याच्यामध्ये मग हे थोडंसं उकळलं ना की मग जो मी भात शिजवलेला आहे तो मी फक्त गरजेपुरता घालते आणि हे असं केल्यामुळे जेव्हा बाळाला द्यायचं आहे तेव्हा ते गरम गरम दिलं की मग तो कसं खायला बघतो. तर नॉर्मल मी नेहमीच हे असं देत जाते. आणि इथे मी हा मॅश करून घेतलेला आहे, पाहू शकता किती छान होतो. आणि असं दिलं ना की ते खातात पण. मग नेहमीच संध्याकाळी नॉर्मल असं देण्याचा प्रयत्न असतो.
सो ज्या तुम्ही आता पाहिलात ना, ह्या दिवसभरातल्या विहानसाठी मी दिलेल्या होत्या त्या काही रेसिपीज आहेत. आणि त्यानंतर मी एक 4च्या टायमिंगला ना त्याला बनाना शिरा करून दिला होता, पण तो बऱ्याच वेळेला मी तुमच्यासोबत शेअर केला आहे माझ्या ब्लॉगमधून, म्हणून मग ह्या ब्लॉगमध्ये मी टाकला नाही. त्याच त्याच रेसिपी काही शेअर करा, तुम्हाला पण ते बघायला कंटाळा येणार आणि मला पण ते तेच तेच शेअर करायला नको वाटतं. नवीन काहीतरी असेल तर ते शेअर करायला नक्कीच मला आवडतं तुमच्यासोबत, म्हणून मग मी ह्या ब्लॉगमध्ये नाही टाकलेल्या आहेत त्या. आणि बऱ्याच वेळेला असं होतं ना की आपल्याला असं वाटतं बाळाचं वजन का नाही वाढत, वजन का नाही वाढत, हा प्रश्न नेहमीच सगळ्या आईवडिलांना असतो. पण शक्यतो बाळाचं वजन ना एक वर्षानंतर जसं आपलं पटकन वेट गेन होतं ना तसं त्यांचं होत नाही. सो त्यांचं वेट हे महिन्याला 150 ते 200 ग्राम एवढंच वाढतं, वर्षाला जवळजवळ 1.5 ते 2 किलो एवढंच वाढतं. सो तुम्ही टेन्शन घेऊ नका. जर बाळ छान खेळतं खातं पितं असेल तर त्याचं वेटचंही एवढं टेन्शन नाही घ्यायचं. बघा आता मी सध्या तर विहानचं वजनच चेक नाही केलं. जेव्हा तो आजारी होता लास्ट टाईमला बड्डेच्या टायमिंगला तेव्हा गेली होती तेव्हा चेक केले. त्याच्यानंतर मी असं काही त्याचं वजनही चेक केलं नाही आहे, कारण छान खातो खेळतो वगैरे, त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही. आणि प्रत्येकाची भूक अशी वेगवेगळीच असते, जसं की मी प्रत्येक ब्लॉगमध्ये म्हणते. सो आता त्यांचं कसं खाणं थोडंसं कमी होतं, कमी होतं म्हणण्यापेक्षा ते खेळण्याकडे त्यांचं खूप सारं लक्ष असतं. सो ते थोडंसं खायलाचे वगैरे नखरे करतात, तर मग आपण त्यांना सकाळी खात नाही आहे म्हणून चला बाबा बॉटलमधून त्यांना दूध देतो, तर असं नाही करायचं. सकाळी उठल्या उठल्या त्यांना दूध दिला ना तर बाकीचे दिवसभर ते अन्न खाणारच नाहीत, नकोच म्हणणार. दूध जरी तुम्हाला द्यायचं असेल तर चपातीमध्ये भिजवून द्या किंवा भाकरीमध्ये भिजवून मग ती चपाती कुस्करून द्या. ह्यानं मग कसं त्यांचं पोटही भरतं जातं, दूधही जातं, प्लस भाजी भाकरी पण जाते त्यांच्या पोटामध्ये किंवा चपातीही जाते. तर सेपरेट दूध न देण्यापेक्षा चपाती किंवा भाकरी असं भिजवून द्या, किंवा वरणमध्ये असेल तर ती चपाती किंवा भाकरी भिजवून द्या, त्यामुळे त्यांचं छान पोट भरलं. आता मी काय हा रोज त्याला व्हेजीजचा राईस देत नाही, कधी व्हेजीजचा राईस देते, कधी ओट्सचा राईस देते. ओट्स मिक्स करून आणि मग व्हेजीज घालून मग तो राईस देते, किंवा असं चेंज चेंज करून देत जाते. सो काही ह्या काही रेसिपीज होत्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत आणि ह्या तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि संध्याकाळी ना आपलं मेन म्हणजे भारतीयांचं जे पचनाला हलकं असं म्हणजे आपण डाळ भात भाजी भाकरी हे सिम्पल आपण आपलं नेहमीचं फूड असतं ना, तर बाळाला काय करायचं संध्याकाळचं जे काही असेल ते सिम्पल देण्याचा प्रयत्न करायचं. मी नेहमीच बघा संध्याकाळच्या तुम्ही टायमिंगला बघत असाल बाळाला नेहमीच वरण भात, त्याच्यामध्ये एखादं कधी गाजर टाकलं तर कधी मटार असतील तर, नाहीतर मग जी कोणती पालेभाजी असेल तर म्हणजे बघा आता तुम्ही बघितलाच असेल पालक कट करून टाकलं. सो असं काहीतरी सिम्पल पातळ जेवण देते जेणेकरून त्याला ते पचायलाही हलकं होईल. असं सिम्पल जेवण देत जा तुम्हीही संध्याकाळच्या टायमिंगला, पोटही भरलं जातं, छान झोपतात ते आणि एवढे खायचे नखरे करत नाहीत. आणि तुपाची फोडणी दिल्यामुळे त्यांच्या जेवणाला थोडीशी टेस्ट येते. आणि दुपारी असेल तर मी थोडं तेल टाकून करते, कारण मग तुपामध्ये फक्त कांदा भाजला जात नाही, वरण म्हणजे जे काही बनवतो ते पटकन जळलं जातं, त्यामुळे मग मी थोडंसं नॉर्मल तेल यूज करते. मग कधी कधी मी दोघांसाठी दुपारसाठी बनवते, जेणेकरून मलाही होतं त्यालाही होतं, असं काहीतरी करते, म्हणजे माझंही थोडंसं काम हलकं होतं त्यामध्ये. स्टार्टिंगलाच बघा एक नाचणीची खिमटी दाखवली आणि एक तांदळाची खिमटी दाखवली. कुठं बाहेर गेले पटकन त्याला भूक लागली असेल तर लगेच पाण्यामध्ये विरघळून ती शिजवून ती खिमटी देते.
सो ही खिमटी ना खूप युजफुल पडते अजूनही, कारण आपण जे खातो त्याच्यातून त्यांचं तरी पोट भरणार नाही, कारण एवढे दात पण नसतात आणि एवढं पटापटा त्यांना खाता येणार नाही. जे भलेही ते थोडंसं खाल्लं तरी त्यांचं काही ते पोट भरणार नाही. आता कालचंच बघा ना, विहानला मी थोडंसं लवकर 7ला वगैरे भरवलेलं संध्याकाळचं जेवण, आणि त्याचं म्हणजे खायला तर नाही करत होता, नको म्हणत होता. तर मग नको म्हटलं, मी ठेवून दिलं ते तो खाऊ. आणि त्याच्यानंतर तो थोडा वेळ झोपला आणि परत उठला, आणि कारण त्याचं पोटच भरलं नव्हतं तर तो झोपेल कसा ना. मग परत उठल्यावर मग मी तेच खाऊ त्याला परत भरवलं. मग नंतर त्यानं परत तो खाल्ला आणि मग झोपला. असं काहीतरी असतं, जेव्हा त्यांचं पोट छान भरतं ना तेव्हाच ते छान झोपतात. त्यामुळे ते खात नाही आहे, चला बाबा लगेच दुसरं काहीतरी बनवून देतो असं नाही करायचं, तेच खाऊ द्यायचं थोड्या वेळाने त्याला भूक लागली की. आणि जर भूक नसेल ना तर ते मग नखरे करतात बघा, खायला बघत नाहीत. सो असं असतं, पण तेच खाऊ द्यायचं. आता तो खात नाही, चला बाबा पटकन दुसरं काहीतरी बनवतो असं नाही करायचं, तेच खाऊ द्यायचं त्यांना. कारण कधी त्यांची बघा भूक जास्त असते, कधी कमी असते, त्यामुळे थोड्या वेळानं काय होईना पण ते खातात. सो चला तर मग तुम्हाला हा जर माझा आजचा छोटासा ब्लॉग होता पण तो आवडला तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.